वहिरान माळ दुष्काळ हवा दूषित हवा मग एक करू जी. दारात झाड रानात झाड पोटच्या पोरागत त्याची वाढ करू जी. तव संकट टळल काळी रात ही सरल कृपा आभाळ करल सुख हिरवलेण लेऊन घरदार हो भरल घरदार हो भरल.
वन है तो जल है, जल है तो कल है. एक स्वप्न हरित महाराष्ट्राचं.
बोलतोय शांतता. नमस्कार. मालाड सेकंडरी शाळेचे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या ग्रुपच्या माजी विद्यार्थीतर्फे आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही हाती घेतला होता व पर्यावरण दिनाच्या निमित्ताने, पण काहींना वेळ नसल्यामुळे आज रविवार दिनांक नऊ रोजी हा कार्यक्रम आम्ही करण्याचं आयोजित केलं होतं आणि त्या निमित्ताने ज्यांना शक्य झाले ते मित्र आज आलेले आहेत आणि ज्यांना शक्य नाही झाले त्यांनी फोन करून आम्हाला पाठिंबा दिलाय. करण्याचं मागे एकच उद्देश आहे की पर्यावरणाचा समतोल आपल्याला राखण्यासाठी प्रत्येकाने थोडासा तरी हातभार लावावा, त्याच्यामध्ये आपल्या पृथ्वीला, आपल्या देशाला, सगळ्यांना याचा फायदा होईल. धन्यवाद.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
देश वाचवा, देश वाचवा, देश वाचवा, देश वाचवा, देश वाचवा.
तेरा कोटी वृक्ष लावण्याचा संकल्प महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाच्या माध्यमातून करण्यात आला. पण हा वृक्ष लावण्याचा गोवर्धन तेव्हा यशस्वी होऊ शकेल जेव्हा प्रत्येक महाराष्ट्रात असणारा महाराष्ट्रीयन हृदयामध्ये ही भावना घेईल की मला हरित महाराष्ट्र घडवायचा आहे, या देशाचा पायोनियर ग्रीन महाराष्ट्र घडवायचा आहे. चला संकल्प करूया एक वृक्ष लावण्याचा, एक वृक्ष आपल्यासाठी.